नमस्कार, Aone News Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. आजची ही बातमी आहे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारी. शेतात काहीही पेरा, पण उगवतं मात्र कर्जच. सिन्नर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या प्रचंड आर्थिक संकटात सापडला आहे. सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या तीन दिवसापासून कांद्याच्या भावात मोठी घसरण पाहायला मिळत आहे. अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळणारा कांदा आज चांगल्याच प्रतीच्याही मालाला केवळ एक हजार ते बाराशे रुपये दराने विकला जात आहे. खत, बियाणे, मजुरी, पाणी, औषधे, वाहतूक या सगळ्या वाढत्या खर्चात कांदा उत्पादन आधीच महाग झाले आहे. त्यातच बाजारात मिळणारा मातीमोल भाव शेतकऱ्यांची कंबर मोडणारा ठरत आहे. खर्च पण निघत नाही, सरकारने लक्ष तरी द्यावं या परिस्थितीत शेतकऱ्यांनी आता ठाम मागणी केली आहे. किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळालाच पाहिजे.
काय भाव गेला बाबा?
वेळीच सरकारने
हा, अकराशे साठ. अकराशे साठ.
तेराशे बेचाळीस, बेचाळीस दोन, तेराशे त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, तेराशे साठ रुपये, साठ.
हस्तक्षेप केला नाही तर कांदा शेती करणे शेतकऱ्यांना परवडणार नाही, अशी भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांचा घाम बाजारात कवडीमोल ठरतोय. आता तरी शासन जागं होणार का, हा प्रश्न आज प्रत्येक शेतकरी विचारतो आहे. सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी Aone News Maharashtra, प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, सिन्नर.
सत्तावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, तीस.
हे काय झालं? चालतं ना, काय अडचण काय?
अरे कशाला लावतो ते?
प्रतिनिधी मी.
सत्तावीस, तीस, तीस.
हे काय झालं? चालतं ना, काय अडचण काय?
अरे कशाला लावतो ते?
प्रतिनिधी मी.
काय कोणते प्रतिनिधी? कार्ड दाखवा.